आईवर आरोप करणाऱ्यांनो कान उघडून ऐका, dhananjay munde गप्प बसणार नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणात टीका टिप्पणी आणि आरोप प्रत्यारोप नवीन नाहीत, पण जेव्हा एका नेत्याच्या आईवरच वैयक्तिक आरोप केले जातात तेव्हा तो सहन करेल का? beed जिल्ह्यात हेच घडले आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी माजी मंत्री dhananjay munde यांच्या आईबद्दल खोटे दावे केले आणि राजकीय वादाच्या सीमा ओलांडल्या. मात्र dhananjay munde यांनी हा अपमान सहन न करता थेट प्रतिउत्तर दिले आहे. माझ्या आईवर खोटे आरोप कराल तर गप्प बसणार नाही. dhananjay munde यांनी त्यांच्या आईच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणाऱ्या या आरोपांना तोंड फोडणारे उत्तर दिले आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की राजकीय कट कारस्थानांना ते भीक घालत नाहीत, पण त्यांच्या जन्मदात्या आईवर जर कुणी खोटे आरोप करत असेल तर ते शांत बसणार नाहीत. त्यांच्या या ठाम भूमिकेमुळे बीडच्या राजकारणात खळबळ उडाली आहे आणि या वादाचे पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहूया dhananjay munde काय म्हणाले. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू असताना beed जिल्ह्यात एक मोठा वाद निर्माण झाला आहे. या वादाचे केंद्रस्थान ठरले आहेत माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते dhananjay munde आणि भाजप आमदार सुरेश धस. एका मुलाखतीत सुरेश धस यांनी dhananjay munde यांच्यावर आणि त्यांच्या आईवर गंभीर आरोप केले. मात्र मुंडे यांनी हे आरोप सहन करण्यास पूर्णतः नकार दिला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून थेट प्रतिउत्तर दिले आहे. धस यांनी त्यांच्या एका मुलाखतीत दावा केला होता की dhananjay munde आणि कराडच्या सोबतीला कंटाळून आई परळीतून नाथरा या गावाला गेल्या. या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. dhananjay munde यांनी हे आरोप निराधार असल्याचे सांगत सोशल मीडियावर स्पष्टपणे लिहिले की परळी वैजनाथ शहरातील पंढरी या माझ्या निवासस्थानाचे नूतनीकरणाचे काम हाती घ्यायचे असल्याने मी, माझी आई आणि कुटुंबीय मागील काही महिन्यांपासून आमच्या नाथरा या जन्मगावात असलेल्या शेतातील घरात स्थलांतरित झालो आणि तिथेच राहत आहोत. ही गोष्ट सर्वांनाच माहिती आहे. ज्यांनी आरोप केले त्यांनीच याआधी एका मुलाखतीत मी शेतातील घरात राहतो असे सांगितले होते. काल मात्र त्यांनी फक्त माझी आई राहते असे सांगितले आणि खोटे नाटे आरोप केले. dhananjay munde यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांच्यावर अनेकदा टीका झाली आहे. मात्र यापूर्वीच्या आरोपांमध्ये राजकीय टीका आणि वैयक्तिक जीवनावरील चर्चा होती. यावेळी मात्र त्यांच्या आईवर थेट आरोप झाले आणि त्यामुळेच त्यांनी संताप व्यक्त केला. dhananjay munde यांच्या कुटुंबावर आरोप करताना केवळ त्यांची आईच नव्हे तर त्यांच्या चुलत भावांबाबतही चुकीचे दावे केल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी या संदर्भात लिहिले की माझे चुलत भाऊ हे प्रत्येक निर्णयात माझ्या सोबतीने भक्कमपणे उभे असतात, हेही सर्वांना माहिती आहे. मात्र त्याबाबतही चुकीचे आरोप केले गेले. राजकीय टीका आणि आरोप हे नेहमीच असतात, मात्र एखाद्याच्या कुटुंबावर खोटे आरोप करून राजकीय फायदा घेण्याचा हा प्रयत्न संतापजनक आहे असे मत dhananjay munde यांनी व्यक्त केले. त्यांनी लिहिले की मागील काही महिन्यापासून माझ्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत, मात्र आता कदाचित आणखी काही खोटे आरोप करायला शिल्लक नसावेत म्हणून काही जण माझ्या कुटुंबावर सुद्धा असे खोटारडे आरोप करून घृणास्पद राजकारण साधत आहेत आणि हे उद्विग्न करणारे आहे. dhananjay munde यांनी याआधीही टीका सहन केली होती. त्यांच्या आजारपणावर, वैयक्तिक जीवनावर आणि त्यांच्या निर्णयावर सातत्याने प्रश्न उपस्थित केले गेले. मात्र त्यांनी हे सर्व सहन केले पण आईवर आरोप झाल्यावर ते शांत बसू शकत नाहीत, असे त्यांनी स्पष्ट केले. राजकीय आणि सामाजिक जीवनात अलीकडच्या काळात माझ्यावर या प्रकारचे खोटे आरोप आणि ड्रामा स्क्रिप्ट रचण्यात आल्या. माझ्या आजार आणि आरोग्यावर व्यंग आणि निंदा केली गेली, शंका निर्माण केल्या गेल्या, तेही सगळं मी सहन केलं. मात्र माझ्या जन्मदात्या आईवर असे खोटे आरोप करण्याची हिंमत कुणी करत असेल तर हे स्वीकारणे आणि गप्प राहणे अशक्य आहे. beed जिल्ह्यातील राजकारण नेहमीच चुरशीचे राहिले आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यातील हा वाद केवळ राजकीय न राहता आता वैयक्तिक स्तरावर गेला आहे. मुंडे यांनी आपल्या शेवटच्या ट्विटमध्ये असे लिहिले की राजकारण आता या स्तरावर गेले याचे वाईट वाटत आहे. या संपूर्ण वादामुळे beed जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले आहे. आता सुरेश धस यांच्याकडून या टीकेला काय उत्तर मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.